एक मोठं हे करणार आहे, आंदोलन करणार, त्यात तुम्ही सामील होणार का?
आंदोलन मार्च करणार आहे, त्यात तुम्ही सांगा.
हो, आमचे जेवढे मित्र आहेत किंवा आमचे टीम आहे ना, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. तर हे फक्त मनसे हा पक्षाचं नावाने जर असेल तरी काय आम्हाला काय नाही, कारण आम्ही त्या मुद्द्यावरती आम्ही जाणार आहे ज्या मुद्द्यासाठी ते आंदोलन करतायत. आणि त्या याच्यामध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे की पोलीस पोलिसांनी कायद्यात हे करावं, कायदा ज्या पद्धतीने त्यांना चालू हे करायचंय, पण फक्त एका बाजूला म्हणजे आपल्यालाच फक्त कायद्याने सगळ्या गोष्टी ते सांगणार आणि स्वतः चुका करत जाणार, तर आम्ही प्रत्येक त्यांचे काय काय चुका आहेत जसं ते आमचे काढतात ना, म्हणजे की तुम्ही शिस्त हे करत नाहीये तुम. आता हे झेब्रा क्रॉसिंगचं काही ट्रॅफिक मॅनेजमेंटचं काही घेणं देणं आहे का? म्हणजे इथे फक्त लोकांना चालण्यासाठी फक्त त्रास होईल, पण ठाण्यामध्ये याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रॉब्लेम्स आहेत. तर हा छोट्या गोष्टीमध्ये पण म्हणजे उद्या ना फुटपाथवरतून चालत असताना किंवा कोणीतरी थोडं हे अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ना लोकांना त्रास द्यायला ही सिस्टम चालू करणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा प्रश्न विचारणार ना त्यांना की तुम्ही रोड द्या किंवा इन्फ्रास्ट्रक्चर द्या, तेव्हा तुम्हाला ते सांगणार की तुम्ही चूक करतायत, हे बघा तुमच्यामुळे. म्हणजे ही सगळ्या यंत्रणा कशा करता वापरलं पाहिजे की बाबा चोऱ्या होऊ नये याच्यासाठी हा सहा हजार कॅमेराज लावणार आहेत कमिशनर, ठीक आहे. त्याच्यात पहिल्या टप्प्यात सगळ्या ठिकाणी त्यांनी मोस्टली चाळीस टक्के पर्यंत त्यांनी कॅमेरा लावलेले आहेत. प्रामुख्याने लॉ अँड ऑर्डरसाठी हे कॅमेरा आहे, पण हे लॉ अँड ऑर्डरचा कॅमेराचा पहिला वापर ते काय करतायत, लोकांना चूक तुमची दाखवण्यासाठी ते वापरत आहेत आणि त्यांची चूक त्यांना दिसत नाही. आम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलं की ते पोलीस स्वतः हेल्मेट घालून विदाऊट हेल्मेट जात आहेत, पण त्यांना काही कारवाई केलेली नाहीये. तर या अशा फक्त लोकांना त्रास देण्याकरता, लोकांना फक्त भासवण्याकरता आणि कायद्याचा भाषेत किंवा ते मोटर व्हेकल ऍक्ट असे मोठे मोठे विषयावरती ते बोलतात, पण मॅनेजमेंटमध्ये पूर्ण झिरो आहे. कायद्यानी त्यांनी करायचं असेल तर त्यांनी स्वतः पहिला सुधारावं, त्यांनी जे जे कायद्यामध्ये दिलेले तरतूद त्या पद्धतीने त्यांनी कारवाई करावं.
हा, अजयजी, तुमचं म्हणणं आहे काय आहे की सीसीटीव्ही कॅमेरे लावू नयेत का?
एकंदरीत वाहतूक पोलीस एकंदरीत वाहतूक वाहतूक पोलिसांच्या या नियमाबरोबर ठाणे शहरातली वाहतूक कोंडी एक समस्या मोठी आहे.
म्हणजे कायदा हं.
ठाणेकर घोडबंदरवासी जे आहेत ते अनेक संस्था यात उतरलेले आहेत. उपमुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे, त्याच्यावरती तोडगा काढलाय. मात्र वाहतूक पोलीस जे आहे ते अवजड वाहने भर दिवसाही त्या भागात पाठवल्यामुळे वाहतूक कोंडी होते असा आरोप जो आहे तो नागरिकांनी केला होता. या संदर्भात वाहतूक पोलिसांशी काय आपण बोलणार आहे?
नाही <clears throat> sir, ते जे घोडबंदरचे लोक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही कनेक्टेड आहात, आम्ही पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. आम्ही प्रत्येक आंदोलनमध्ये सहभागी होतो, त्याच्यामध्ये आम्ही चर्चा केलेली आहे. तिथे खूप वेगवेगळे विषय आहेत, म्हणजे फक्त ते ट्रॅफिक आणि पहिला मूलतः तिकडचा प्रॉब्लेम असा आहे की ट्रॅफिक पोलिसांचं काम आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट करणं. आता मला सांगा, प्रत्येक ठिकाणी चार चार पोलीस उभे राहतात पण ते मॅनेजमेंट करत नाहीये, ठीक आहे, ते पैसे वसुलीमध्ये किंवा फाईन मारण्यामध्ये व्यस्त आहे, ठीक आहे, पण त्यांचं मेन काम आहे मॅनेजमेंट करणं, ते सोडून ते तर पहिल्या टप्प्यात समजा त्यांनी ट्रॅफिक पोलीस प्रत्येक टायमाला पीक आवर्स मध्ये मॅनेजमेंटचं काम जरी केलं ना तर पन्नास ते साठ टक्के जे ट्रॅफिक आहे ते क्लिअर होईल. आणि बाकी इतर गोष्ट आहे रोडचं खड्डे या त्या गोष्टी तर आहेच त्याच्यामध्ये, पण पहिला प्रामुख्याने काम आहे ते ट्रॅफिक पोलिसांनी मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. लोकांना फक्त आता हे पीयूसी चेक करतात, ठीक आहे, इन्शुरन्स चेक करतात, हे आरटीओचं काम आहे मुळात. आता पीयूसी आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे ट्रॅफिकचा काही प्रॉब्लेम होत नाही ना, ते तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता, कॅमेरा लावलेत, ह्या सगळ्या गोष्टी करतायत ना. पण लोकांना फक्त त्रास द्यायचा, पीक आवर्स मध्ये ट्रॅफिकमध्ये गाडी थांबून ते या सगळ्या गोष्टी करतायत, म्हणजे त्यांना त्यांचं स्वतःचं काम करायचं नाहीये ट्रॅफिक पोलिसांचं, फक्त आम्हाला बोलायचं. आणि ते आता ट्रॅफिक पोलिसांच्या मानसिकतेत हे झालेलं आहे की आमचं काम आहे फक्त कलेक्शन करणं, जेवढं होईल तेवढा फाईन करायचं. जसं तुम्ही प्रश्न विचारलं की कॅमेरा लावणं हा गरजेचा आहे का, हे आपल्या इथे ठाण्यामध्येच नाहीये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये इंडियामध्ये ते कॅमेरा लावतायत, ठीक आहे. आणि हे कमिशनरेट मधून आले, म्हणजे पोलीस कमिशनरेटने हे केलेले आहेत. आता सहा हजार कॅमेरा लावणार आहेत, पण ते कॅमेरा लावण्याचा हेतू काय? पहिला पहिला हेतू आहे ज्या ज्या ठिकाणी सस्पिशियस एरिया आहे, जिथे काय घटना घडू शकतं किंवा काय घटना घडल्यानंतर त्याचा एव्हिडन्स म्हणून त्याचा वापर करता येईल, हा पहिला प्रायोरिटी आहे, बरोबर. हा पहिला म्हणजे त्याचा विरोध कसं काय करू शकतो, पण याचा गैरवापर असा होणार आहे डिपार्टमेंट की लोक सकाळी आपल्या घरातून गल्लीत जातच असतात चाय घ्यायला किंवा काहीतरी दूध घ्यायला, आणि सकाळी हेल्मेट नाही घातलं तर त्याला फाईन. म्हणजे तुम्ही घरातून बाहेर पडला की एकदम शिस्तीत, तर शिस्तीत जर आमच्याकडून अपेक्षा करतात ना तर रोड पण तसं असलं पाहिजे, रस्त्यावर फुटपाथ पण तसेच असलं पाहिजे की बाबा आम्ही बरोबर फुटपाथ मधून चालत जाऊ शकतो.
नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ते पोलीस डिपार्टमेंटचं काम नाही, ते प्रशासनाचं काम आहे, महानगरपालिकेचं काम आहे.
बरोबर
त्यांनी प्रत्येकाने आपापला विभाग सांभाळला तर हे सगळं व्यवस्थित होईल. आता जे गाड्या घुसतात, आता वाहतूक कोंडी होण्याचं कारण, मुख्य कारण काय माहिती काय? अवजड वाहनं दिवसभर याच्यावर असतात, ते बंद झाले पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय करणार आहे का? अवजड वाहनं बंद करणार का? त्यासाठी मोर्चा काढणार आहेत का? त्यासाठी आंदोलन करणार आहेत का?
सर, त्या सगळ्या आंदोलन जेवढे घोडबंदरचे लोक आहेत ना त्याच्यामध्ये मी सहभागी आहे. फक्त मी त्यांच्याबरोबर व्हिडिओमध्ये किंवा हे येत नाही, त्याचं कारण फक्त एवढंच आहे तर तो दिशा हे होतो की हा हाच विषय हे घेतोय म्हणून मी सगळ्यांशी बोलणं करतो, सगळ्यांबरोबर आहे. पण त्याच्यात मुळात तुम्ही जे म्हणतायत ना की फक्त अवजड वाहन जे म्हटलंय ना तर त्याच्यामध्ये ते टेक्निकली काय बोलतायत, जे बारा टायर्स आहेत ना ते अवजड वाहन आहेत, तर छोटे ट्रक्स अवजडमध्ये येत नाही. तर अशा टेक्निकली ते सगळ्या गोष्टी अडकून तुम्हाला हे करणार आहेत. हे प्रॉपर मॅनेजमेंट करण्याची गरज आहे आणि तो फक्त ट्रॅफिक पोलिसांचं काम आहे. आता तुम्ही समजा खड्डे होत आहेत, बरोबर, तर ट्रॅफिक पोलिसांनी ते रिपोर्ट करायला पाहिजे कमिश आपल्या महानगरपालिकेने महानगरपालिकेने त्या पद्धतीने जेव्हा पीक आवर्स नसेल तेव्हा त्याच्यावरती काम करायला पाहिजे. म्हणजे जेव्हा पीक आवर्स असताना तेव्हा ते सगळ्या त्या मशिनरीज घेऊन तिथे काम करतात. अजून म्हणजे हे मिसमॅनेजमेंट आहे ना.
आणि हे आमचं जबाबदारी नाहीये. आपण ट्रॅफिक झालं रस्त्यावर तर आपण कोणाला बोलणार? ट्रॅफिक पोलिसांचं, ठीक आहे. त्या डिपार्टमेंटनी इतर डिपार्टमेंटला कॉर्डिनेट करावं, त्यांना ज्या काही गोष्टी लागणार. हे काय आहे माहितीये का, तुम्हाला म्हणणार की हे आमचं काम नाही, तुम्ही तिथे जा. म्हणजे हे प्रत्येक पोलीस डिपार्टमेंट असेल, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट, वेगवेगळ्या लोकांना ते आपल्यासाठी सर्वसामान्य नागरिकांसाठी प्रशासन एक आहे आणि आपण सिटीजन म्हणून एक आहे. तर आपण पहिल्या टप्प्यात ट्रॅफिक पोलीस हेच जबाबदार आहे, त्यांनाच आम्ही ठरवणार आणि त्यांनाच आम्ही आणि त्या पद्धतीने आम्ही आंदोलन पण आता करतोय. आम्ही आता सिटीजन बरोबर जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये सहभागी आहे. पुढे आमच्या पद्धत म्हणजे आम्ही काहीतरी आंदोलन करायचंय म्हणून असं काय करणार आहे, प्रत्येक लोक आंदोलन करतात पण त्याच्यातून काहीतरी निष्पन्न व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही प्रॅक्टिकली काय पुढे करता येईल हे पहिलं तर आम्ही आता जनजागृती करतोय. म्हणजे हे आज हे आज सगळ्या डॉक्युमेंट दाखवण्याचा हेतू आहे, हे कोर्टात किंवा एफ आय आर करण्यासाठी आम्ही मागणी तर करणारच आहे, पण लोकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे, लोकांनी प्रश्न विचारले पाहिजेत. ते टोईंगवाले जेव्हा आयडी घालत नाहीये तर आयडी घालायला पाहिजे, आयडी घालत नाही आताही. पण पोलीस आता <clears throat> डीसीपी साहेब काय बोलतायत, जेव्हा माझ्याकडे तक्रार येईल तर मी कारवाई करणार. स्पष्ट त्यांना दिसतंय ते फक्त खोटं बोलतायत, त्यांना काही कारवाई बिरवाई करायचं नाहीये, त्यांना त्याच्यातून मोठा पैसा मिळतोय, ठीक आहे. आणि हा पैसा आता आता काय झालंय माहितीये का, हा आपल्या आंदोलन नंतर आहे ना नौपाडाचं टोईंग बंदच केलंय, नौपाडा विभागाचं टोईंग बंद केलेलं आहे, ठीक आहे, ते चालूच करत नाही आणि मध्ये मध्ये चालू करतात, मध्ये मध्ये बंद करतात. तर आपण हिशोब कसं लावणार की किती कलेक्शन करतायत, किती काय करतायत त्याचं, तर तो आम्हाला जो कॅल्क्युलेशन आहे ते मिळत नाहीये. डेटा त्यांच्याकडून जे मिळायला पाहिजे ते अर्धवट डेटा देत आहेत. तर आपल्याला तो आता जो करप्शनचा पार्ट आहे ते सुधारले काय माहिती का सिस्टम मध्ये, की आम्हाला काय इन्फॉर्मेशन मिळू नये या पद्धतीने त्यांनी त्यांचं सिस्टम बनवलेलं आहे. तर लोकांनी जागरूक व्हायला पाहिजे. तुमच्या जागेवर फाईन होत नसेल तर लगेच आता या गाडीचं कारवाई करायला पाहिजे डीसीपीने. आणि प्रत्येक ठिकाणी असेच without announcement, without fine direct गाडी उचलले जात आहे, हे सर्वांना माहिती.
अजयजी, अनेकदा जे कर्मचारी आहेत गाडी उचलतात ते नशेमध्ये देखील पाहायला मिळतात, म्हणजे नशा करताना पाहायला मिळतात कर्मचारी जे गाडी उचलणारे.
आता काय करणार आपण? मी आता काय झालं की एवढ्या या विषयावरती एवढं काम करत असताना मी तिथे गेलो तर सगळे पळून जातात, तर आम्ही कुठून व्हिडिओ काढणार? किंवा आमच्यात कोणाचा मित्रांचा गाडी दिसले की ते भेटतच नाही. तर लोकांनी त्यांचे फोटोज आणि व्हिडिओज काढावं, आम्हाला पाठवा किंवा तुम्ही डायरेक्ट डीसीपीला करा आणि कारवाई. आता डीसीपींना ह्या एवढे एव्हिडन्स दिल्यानंतर पण ते कारवाई करत नाही तर आपण करणार काय त्याच्यावरती? म्हणजे आम्ही तर थकलोय, पण आम्ही निराश होणार नाही आणि आम्ही हार मानणार नाही, आम्ही ही लढाई लढत राहणार आहे. आता दोन महिने अडीच महिने या सगळ्या डॉक्युमेंट्स काढण्याकरता आम्हाला वेळ गेलेला आहे, म्हणून आमचं काय आंदोलन आम्ही अर्धवट सोडलेलं नाहीये किंवा त्याकरता आम्ही काय कमी पडलेलो नाहीये. आणि आता <clears throat> inquiry बसायला पाहिजे कोणावरती, डीसीपी वरती बसायला पाहिजे. आणि ज्या कमिशनरनी म्हणजे डेप्युटी कमिशनरचं डिपार्टमेंटमधून जे हे व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट झालेले, हे सगळे इन्व्हेस्टिगेशन याच्यामध्ये कोपरी विभागातला जो बी टीम असेल ज्यांनी जाऊन तिथे व्हेरीफाय केलं असेल त्याच्यावरती पण त्यांनी पण खोटा रिपोर्ट दिलेले आहे. जिथे लॉक आहे वर्तक नगर मधला तरी त्यांनी त्या हे दिलेले आहेत. आता सर्वसामान्य नागरिक जेव्हा व्हेरिफिकेशनसाठी जाता तुम्ही, तर तुम्हाला पोलीस काय काय डॉक्युमेंट्स नाही मागत की यांचे डॉक्युमेंट्स काय असेल, फेक डॉक्युमेंट्स बनवून त्यांचे व्हेरिफिकेशन करतात. याच्यापेक्षा मोठा एव्हिडन्स जर कोणाला पाहिजे असेल तर आपल्याला अजून वाटत नाहीये, एकदम ब्लॅक अँड व्हाईट मध्ये आहेत की पूर्ण चोरीचा धंदा आहे हा.
आता जी टोईंग चालू झाली ती ह्या एसओपी नुसार टोईंग चालू झाली की त्यामध्ये देखील भ्रष्टाचार आहे?
नाही, तिथे आपण दाखवलं ना एसओपी पद्धतीने तिथे जागेवर फोटो काढायला पाहिजे या सगळ्या म्हटलं, ते व्हिडिओमध्ये दाखवलं.
आता तुम्ही जसं म्हणताय की पोलीस व्हेरिफिकेशन बनावट बनवलेलं आहे, यामध्ये बीट अधिकारी असेल, डीसीपी असेल किंवा उपायुक्त लेवलचे अधिकारी असेल, म्हणजे जॉईंट सीपी असेल, मग ह्यांच्यावर कारवाई करणार का?
बरोबर बरोबर.
कारण का बोगसरित्या या अशा पद्धतीने केलं असेल तर येणाऱ्या काळात डीजींना पत्र देणार का ह्या तिघांवर कारवाई करण्यात?
आता का हो हो हे बघा, तर डीजींना काय ते पण त्याच यंत्रणेच्या भागीदार आहे असं मला वाटतं, तर यांच्या विरोधात कोर्टात जायला लागेल. पण ह्या सगळ्या प्रक्रिया म्हणजे त्यांना पहिला तक्रार द्यावं लागतं, हे सगळं तक्रार आम्ही दिलेली आहे, त्यांना माहिती दिलेली आहे, अँटी करप्शनला माहिती दिलेली आहे. या सगळ्या प्रोसेस केल्यानंतर कोर्टाचाच पर्याय आहे. आणि कोर्टाचा प्रॉब्लेम असा आहे की वेळ कमी असतो, म्हणजे दोन तीन वर्ष या सगळ्या गोष्टीचा निकालासाठी जातात. तर लोकांनी आता जनजागृती केल्यानंतर लोकांनी प्रश्न विचारले पाहिजेत आणि हे जे आपल्याला स्वतःला असं हे समजून घेतले ना की बाबा काही करा आम्ही हे होणार नाही, म्हणजे ऐकणार नाही लोकांचे, तर आता लोक रस्त्यावर उतरत आहेत, अजून उतरतील.
कशा पद्धतीची आता जनजागृती आपण करणार आहे? शेवटचा प्रश्न.
हा, <clears throat> जनजागृतीमध्ये प्रत्येक गोष्ट ज्या कायद्या पद्धतीने त्यांनी कारवाई करायला पाहिजे ना त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही व्हिडिओच्या मार्फत आता येत्या दोन दिवसात आम्ही प्रत्येक गोष्ट आणि कायद्याने आम्ही सांगणार, जसं ते आम्हाला सांगतायत ना तुम्ही हे चूक करू नका या या गोष्टीचं, तसंच आम्ही त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार येत्या दोन दिवसात.
पण ह्याच काय पण ह्याच कायद्याची पायमल्ली हेच जे रक्षक आहेत कायद्याचे तेच करताय, मग ह्याकडे कसं बघता तुम्ही?
आता दुर्दैवी काय बघणार याच्यामध्ये, म्हणजे एकदम लाज वाटायला लागलं. फक्त या टोईंग वाल्यांना वाचवण्याकरता किंवा यांच्यासाठी पूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागत असेल, म्हणजे फक्त ट्रॅफिकचा टोईंगचा हा विषय असेल ना, तर हा तर ट्रॅफिक म्हणजे मेन कमिशनरचा डिपार्टमेंटनी हे दिलेले आहे, तर त्याच्यावरती आपण काय बोलणार, म्हणजे आता काय बोलायचं शब्दच राहिलेला नाहीये आपल्याला. आपण यांच्या विरोधात लढाई लढत राहणार आणि रस्त्यावर लोक येतील तेव्हा हे सुधारतील.
शेवटचा प्रश्न, तुम्ही मागाशी म्हटलात की ह्यामधनं मोठे पैसे जे आहेत ह्या पोलीस अधिकाऱ्यांना मिळत असतील, तर गेले अनेक वर्ष तुम्ही या वाहतूक डिपार्टमेंट विरोधात रस्त्यावर आहात किंवा त्यांचे घोटाळे बाहेर काढतात, तर तुम्हाला अशी कधी ऑफर आली का?
सर, प्रत्येक टाइमाला ते पैसेचा ऑफर आम्ही या सगळ्या गोष्टी करतात, पण प्रॉब्लेम असा आहे ना की ते वाया वाया कोणतरी आपले मित्र असतात किंवा कोणतरी राजकीय हे असतात, तर त्यांचे नावं त्याच्यामध्ये घ्यावं लागेल मला, ठीक आहे. आणि त्यानंतर काय, फक्त एका विषयावरती मला एवढे ऑफर आलेत किंवा या सगळ्या गोष्टी झालेत म्हणून मी दाखवण्याकरता माझी जी यंत्रणा आहे, जे लोक मला मदत करतायत ते पुढे मला मदत करणार नाहीये, म्हणून मी त्या गोष्टीबद्दल माहिती म्हणजे मीडिया समोर देत नाहीये. आणि कधी असं हो हंड्रेड पर्सेंट आहे सर.
नाही, पण ऑफर आलेली का? आलेली.
ते महिन्यात पाच लाख रुपये आताही बोलतोय, एक एक एका ठिकाणी वरून नाहीये, सात आठ ठिकाणावरून त्यांनी म्हटलेलं आहे महिन्यात चार ते पाच लाख रुपये ते देणार आहे एका महिन्यात. म्हणजे कलेक्शन किती असेल, मला देत असतील तर पोलिसांना किती, किंवा ज्या आका असतील तर त्यांना किती पैसे मिळत असतील. आणि पाच लाख रुपये महिन्याला म्हणजे हे थर्टी सिक्स टोईंग व्हॅन आहे, तर त्यांना द्यायला पण काय कॅल्क्युलेशन वाईज काय मोठा नाहीये, कारण तो करप्शन एका दिवसात पंधरा लाख रुपयाचं कलेक्शन आहे त्यांचं. कारण फक्त टोईंगचं कलेक्शन नाहीये, प्रत्येक दुकानदारांकडून पण ते दोन दोन तीन तीन हजार रुपये घेत आहेत. ठीक आहे.
ओके.